नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर खड्डे, प्रशासनाच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाने काढली प्रतिकात्मक अंत्ययात्रा. नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले होते. या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने शासनाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. शिवसेनेचे संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांनी ही अंत्ययात्रा काढली. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी उपस्थित होते. वाजंत्री वाजवत शिवसैनिकांनी नगरपालिका आवारात शासनाच्या विरोधात अंत्ययात्रेच्या वेळेत वाजवण्यात येणारे वाद्य वाजवून शासनाचा निषेध केला. शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.